श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ संदेशमध्ये आपले सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. देव म्हणतात, तुझ्यासाठी संधी निर्माण केल्या जात आहे. माझ्या बाळा, तुझ्या उपस्थितीत मी तुला ते सर्व काही प्रदान करतो. इथे तुझी उपस्थिती दर्शवण्यासाठी होय देवा, येणारे आशीर्वाद, येणारी संधी मला हवी आहे असे दर्शव आणि तुझे आशीर्वाद स्वीकार कर. मला माहीत आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी मी आज इथे तुमच्यासोबत उपस्थित आहे. तुझ्या मनाला उंच भरारी देणारा आणि तुला आनंद प्रदान करणारा संदेश तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तू भाग्यशाली आहेस. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत. चमत्कार घडतील. तुम्ही ज्या अपेक्षा करता ते मिळणार आहे. अगदी ते तुमच्या पुढील मार्गात आहे. ते स्वीकारण्यास तयार असाल तर होय म्हणून स्वीकार करण्यासाठी तुमची सहमती दर्शवा आणि ते स्वीकार करा. कारण देवाने पाठवलेले आशीर्वाद, देवाने पाठवलेले चमत्कार स्वीकार करण्यास उशीर लावू नका. हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर काही संधी निघून जातील. त्या निघून जाऊ नये म्हणून तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी करण्यासाठी हा संपूर्ण संदेश ऐकणे, स्वीकारणे, यातील आशीर्वाद स्वीकारणे हे तुमच्यासाठी कलात्मक आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासारखे आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडणार आहेत. फक्त तुझा धैर्य कायम ठेव. कधीकधी तुमच्या मनाला पटणाऱ्या गोष्टी किंवा तुमच्या मनाला विचलित करणाऱ्या गोष्टी मी तुमच्यापासून दूर नेऊ इच्छितो. जर तुम्ही या क्षणाला हा पवित्र संदेश ऐकत आहात तर माझी ऊर्जा तुमच्यापर्यंत आशीर्वादाच्या रूपात येत आहे. बाळा, मला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला जर ती हवी आहे तर आताच होय म्हणून ती स्वीकार करण्यास तयार व्हा. स्वतःला सक्षम बनवण्यासाठी तयार व्हा, कारण तुमच्या ऊर्जेत माझी ऊर्जा मिळताच तुम्ही अधिक पवित्र व्हाल, अधिक ऊर्जावान व्हाल आणि तुमच्या समस्या अगदी अलगद सोडवल्या जातील. देव म्हणतात, बाळा, चुकीच्या लोकांकडे आणि चुकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष कर. ज्या काही गोष्टी तुला त्रासदायक वाटत आहेत त्याकडे दुर्लक्ष केलेले कधीही चांगले. आपल्या प्रगतीसाठी अधिक प्रयत्न करण्यासाठी तयार व्हा, कारण सुख, आनंद मी तुम्हाला देऊ इच्छितो. जर तुमचा ज्या गोष्टीत आनंद आहे ते तुम्ही मिळवू इच्छिता तर मी तेच तुम्हाला प्रदान करणार आहे.
कधी कधी तुम्हाला असे वाटत असेल की देवाची कृपा काय आहे, देवाचे आशीर्वाद काय आहे, हे मी नेहमीच ऐकतो, पण माझ्यावर ते कधी येणार आहेत? तर आज ऐकून घे की तुला ते सर्वच काही दिले जाणार आहे जे तुझ्या इच्छेत आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ आणि शुभ परिणाम करणारा आहे. माझ्या शक्तीवर आणि माझ्या दैवी आशीर्वादांवर विश्वास आहे तर होय देवा, माझा तुमच्या शक्तीवर विश्वास आहे असे टाईप कर. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, स्वतःला गोंधळापासून दूर ठेव. अनेक गोंधळ एक सोबत तुझ्या मनात येत आहेत. अनेक प्रश्न तुझ्या मनाला गोंधळात टाकत आहेत. म्हणूनच आज शांत हो. एकाग्र चित्ताने एकाच गोष्टीचा विचार केल्यास तुम्हाला मार्ग दिसू लागेल. मी तुमच्या दिशेने जे काही पाठवतो ते तुमच्या योग्य असते आणि ते तुमच्या उत्तरासाठी, तुमच्या प्रश्नाचे उत्तर असते. जर तुम्ही ते मनपूर्वक स्वीकार केले तर तुम्हाला कधीही अंधारात एकटेच चालावे लागणार नाही, तर माझा दिव्य प्रकाश तुम्हाला मिळत राहील. अगदी या क्षणाला सुद्धा तुम्ही तुमची इच्छा प्रगट करा आणि तुम्हाला लवकरच त्याचे उत्तरही मिळेल आणि आशीर्वादही मिळेल. अनेक समस्या आहेत त्याचे कधीकधी तुम्ही खूप अगदी अल्प अशा कारणांनी तुम्ही देवाला त्यासाठी दोष देऊ लागता. पण मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की देवाला दोष देणे बंद करा. कधीकधी परिस्थिती तर कधीकधी अवस्था अशा निर्माण होतात ज्यामुळे तुम्हाला मार्ग दिसत नाही, प्रश्न सुटत नाही असे वाटत असताना मी तुमच्यासाठी योग्य वेळेवर मार्गदर्शन प्रदान करतो. तुमच्या समस्येचे उत्तर तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने पाठवतो. फक्त ते तुम्ही आनंदाने स्वीकार करावे. कारण कधीकधी मनात जे काही संभ्रम आहेत, ज्या काही शंका आहेत त्याचे समाधान लगेचच मिळणार असे देखील नाही. कधीकधी काही काळ जाऊ द्या आणि त्याचे समाधान तुम्हाला मिळणारच आहे. पण तितका वेळ जात असताना तुमच्या मनाला शांत करणारे हे संदेश जेव्हा जेव्हा तुमच्यापर्यंत येतात त्यांचा स्वीकार करा. माझे बोल तुमच्या हृदयात ठसवा, कारण ते तुमच्यासाठीच आहेत. माझे आशीर्वाद हे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणणारे आहेत. देव म्हणतात, बाळा, निराश होण्याची, हताश होण्याची वेळ निघून गेली आहे. आता तुझ्यासाठी माझे आशीर्वाद सर्वत्र एकत्र करून येत आहेत. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन मी तुमच्यापर्यंत आलो आहे.
सध्या तुझ्या जीवनात काय परिवर्तन व्हावे यासाठी तू माझी आशीर्वादांची वाट बघत आहेस. मला हे सर्व कळत असताना मी तुझ्यासाठी काही नवीन, काही अशा गोष्टी पाठवत आहे ज्यामुळे तुझ्या मनाचे समाधान, आनंद वाढीस लागतील. बाळा, मला तुझे सहाय्य, मदत करायची आहे. ज्या क्षणाला तू हा संदेश उघडून ऐकत आहेस तेव्हा माझे कार्य तुझ्यासाठी दूरवर सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, कधीकधी प्रतीक्षा करा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला दिल्या जाणार आहे. शांतता पाळा. तुमचे अभिनंदन करतो, कारण तुम्ही लवकरच एका मोठ्या आनंदासाठी तयार केल्या जात आहात. मनातील वेदना, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष यापासून तुला दूर जायचे असल्यास मी तुझी मदत करायला तयार आहे. आज तुझी उपस्थिती इथे दर्शवण्यासाठी श्री स्वामी समर्थ लिही आणि काही काळातच चमत्कारांचा अनुभव घे. बाळा, तुझ्या समस्या आणि तुझ्या आर्थिक ताणतणावांना कमी करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत हा संदेश पाठवत आहे. या संदेशाची योजना तुझ्यासाठीच आहे. ती लक्षपूर्वक ऐक आणि ध्यानी धर. लवकरच तुमच्या आर्थिक समस्या संपवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देण्यात येणार आहेत. कधीकधी तुम्हाला असे वाटत असताना की खूप काही कार्यांना उशीर होत आहे, पण ते अगदी योग्य वेळेवर घडत आहे, कारण दैवी आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुमच्या इच्छा व्यक्त करा आणि ते सर्व काही करण्यासाठी तयार व्हा ज्या कर्मांनी तुम्ही पुढे जाणार आहात. जर तुम्हाला अपेक्षा आहे, इच्छा आहे, तर कर्म ही करावी लागतील. कर्तव्यात दुर्लक्ष करू नका. कर्म करत राहा, पुढे चालत राहा, कारण दैवी योजना मोठी आहे. ती तुम्हाला मोठ्या स्तरावर नेणारी आहे. जर तुम्हीही दैवी योजनेचे भाग बनू इच्छित असाल, देवांचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, तर आताच होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो. कधीकधी तुमच्या मनात ताणतणाव निर्माण होतो, तर आज मी तुमच्या ताणतणावाला, संघर्षाला संपवण्यासाठी हा आशीर्वाद देत आहे. तुम्ही मला स्वामी माऊली म्हणून हाक मारता तेव्हा लक्षात घ्या की माझी मदत योग्य वेळेवर तुम्हाला मिळणार आहे. माझे आशीर्वाद तुमच्यासाठीच पाठवण्यात आलेले आहेत. स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर आत्ताच देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे, श्रद्धा आहे, भक्ती आहे असे टाईप करा. विविध मार्गांनी तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्ही एक आशीर्वादित बाळ आहात, कारण तुमच्या सर्व काही सेवा देवाचे नामजप स्वीकार करण्यात येत आहेत. जेव्हा देव तुमच्यापर्यंत संदेश देतात तेव्हा काही संकेतही देतात, तेव्हा हा संकेतही तुमच्यासाठी आला आहे. दैवी योजना तुमच्यासाठी अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे. या प्रत्येक क्षणात पुढील काही मिनिटात तुम्ही चमत्कारांना आकर्षित करत आहात. तुमच्या इच्छा प्राप्तीसाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते सर्व काही आनंदाने परिपूर्ण होतील. तुम्ही या क्षणाला जे काही देवाजवळ मागाल ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या इच्छा प्रगट करा, आनंदी व्हा, कारण देव तुम्हाला आनंदाने भरतो. तुम्हाला संघर्षातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवतो. मनातील वेदना, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष यापासून तुला दूर जायचे असल्यास मी तुझी मदत करायला तयार आहे. आज तुझी उपस्थिती इथे दर्शवण्यासाठी श्री स्वामी समर्थ लिही आणि काही काळातच चमत्कारांचा अनुभव घे. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश ऐकत असताना तुम्ही जी काही इच्छा व्यक्त कराल ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. तुमच्या आर्थिक समस्या, काही शारीरिक समस्या, व्याधी नष्ट करण्यासाठी तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार होत आहे. अगदी या क्षणाला सुद्धा देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. तुम्ही फक्त प्रार्थना करा, नामस्मरण जपा, श्री स्वामी समर्थ सर्व काही घडवून आणतील. स्वामी माऊली अफाट आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. जय जयकार करा, नामस्मरण करा आणि तुमच्या विश्वासाला अधिक श्रद्धेत आणि दृढ विश्वासात परिवर्तित करा. त्यामुळे सर्व अशक्यही शक्य होणार आहे. स्वामींचा आशीर्वाद हम गया नहीं जिंदा है या देवाच्या वचनावर विश्वास ठेवा. सर्व काही चांगलंच होणार आहे.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.